कराल?
सर्वांना जय शिवराय. आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा जो चित्रपट आहे, मराठा आरक्षणाचा इतिहास आणि मराठा आरक्षणाचा लढा हा विषय आणि आशय घेऊन आम्ही सगळ्या महाराष्ट्रातील जनतेसमोर येत आहोत. या चित्रपटामध्ये म मराठा आरक्षणाचा जो इतिहास आहे, जे अण्णासाहेब पाटील म्हणजे ज्यांनी पाया रचला आरक्षणाचा आणि मनोजदादा जरांगे पाटील हे जे कळस झाले, याचं पूर्ण इतिहास आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रभावीपणे. या चित्रपटातले जे महानायक आहेत तितक्याच तोडीचे चित्रपटातील कलाकार, अभिनेते, नायक घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. दिग्गज कलाकारांनी या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका निभावलेल्या आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज जनता ज्या पद्धतीने त्यांच्या मागे ठामपणे उभी टाकलेली आहे, त्यामार्फत आम्ही तरुणांना यामार्फत हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही मनोजदादा जरांगे पाटलांचा आदर्श ठेवून रडत न बसता किंवा न मरता स्वतः उभं टाकायचं आणि जीवनामध्ये पुढं हे करायचं, असा हा संदेश या चित्रपटातून दिलेला आहे. आपल्यामार्फत मला महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला आणि बहुजन समाजाला, अठरा पगड जाती बारा बलुतेदार आणि समस्त मराठा समाजाला असं आवाहन करायचं आहे की हा चित्रपट आपण चित्रपटात गृहात येऊन पाहावा आणि आपला अभिप्राय आम्हाला कळवावा.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवनावरती आधारित असून मराठा आरक्षणाचा लढा या चित्रपटात पूर्ण दाखवलेला आहे. आणि माझी समस्त बीड जिल्ह्यातील मराठा बांधवांना आणि सर्व जनतेला आव्हान आहे की हा चित्रपट आपण येत्या एकवीस जून रोजी रिलीज होणार असून तो जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पाहावा आणि निश्चितपणे हा चित्रपट सगळ्याला आवडेल असाच आहे. निश्चित हा चित्रपट बीड जिल्ह्यात हाऊसफुल व्हावा असा चित्रपट आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून मोरेजी असतील किंवा मुख्य कलाकार पृथ्वीराजजी असतील यांनी अत्यंत चांगली भूमिका आणि चांगला चित्रपट देण्याचा प्रयत्न केला आहे. दर्जेदार कलाकार आहेत आणि स्टोरीही तितकीच चांगली आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळ देण्यासाठी अनेकांनी योगदान दिले, तर ही सगळी मंडळीसुद्धा या आम्ही जरांगे या चित्रपटाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळ देण्यासाठी काम करत आहेत. त्यामुळे या चित्रपटाला पाहणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि मराठा लढ्यातला एक मैलाचा दगड म्हणून या चित्रपटाकडे पाहिलं जाईल आणि निश्चितपणे या लढ्याला बळ देण्यासाठी हा चित्रपट उपयुक्त ठरेल. त्यासाठी सर्वांनी चित्रपटगृहात हा चित्रपट जाऊन पाहावा.
आणि चित्रपट पाहून काय वाटलं आणि आवाहन काय कराल?
मी तमाम मराठ्यांना मानाचं सस्नेह जयजिजाऊ करून एकच आव्हान करेल की जरांगे पाटलासारखा एक सर्वसामान्य युवा आज अखंड महाराष्ट्रातील मराठ्यांच्या काळजाचा तुकडा बनलेला आहे. एवढंच नाही तर मराठ्यांचा देवसुद्धा त्याला मानायला लोक तयार आहेत आणि देवाऱ्यामध्ये सुद्धा त्यांचे फोटो ठेवून त्यांची पूजा करतायत. तर एवढा मोठा दिग्गज युवा नेत्यांची एक प्रचंड अशा संघर्षासोबतची कहाणी या चित्रपट कलाकारांनी आणि निर्मात्यांनी या ठिकाणी व्यक्तिरेखा करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या सर्व टीमचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तमाम महाराष्ट्रातील मराठा समाजासहित अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना विनंती करतो की मराठा योद्धा मनोज जंग मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष आणि आरक्षणाची लढाई जर आपल्याला जाणून घ्यायची असेल, पाहायची असेल तर नक्कीच हा चित्रपट येणाऱ्या एकवीस तारखेला ज्या पद्धतीने रिलीज होतोय त्या ठिकाणी चित्रपटगृहात जाऊन आपण पाहाल एवढी अपेक्षा करतो. आणि एक मराठा सेवक म्हणून किंवा समाजाचा कार्यकर्ता म्हणून समाजाप्रती असं योगदान देणाऱ्या या सर्व टीमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत असा विश्वास सुद्धा या टीमला मी देतो.
आव्हान होतं आणि कशा पद्धतीने ही तुम्ही भूमिका साकारली?
नमस्कार. अ, खरंच खूप आनंद होतो सांगायला, कारण की अ, एवढ्या मोठ्या नेत्याचं आणि ते मला अ, भूमिका नि अ, मला भूमिका निभवायला अ, भेटली हे मी भाग्य मानतो माझं, कारण की एवढ्या मोठा नेता झाला. खरंच तळागाळातला एक सर्वसामान्य माणूस आज सर्वसामान्य जनतेच्या गळ्यातला ताईत बनतो, देव्हाऱ्यातला देव बनतो, ते काय सहजासहजी होत नाही. आणि खरंच कारण की आता जसे जरांगे पाटलांनी जसं आंदोलन उभं केलं तेव्हापासून जरांगे पाटील सगळ्यांनाच माहिती, पण ह्या सिनेमात आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा या सिनेमात तुम्हाला जरांगे पाटलांच्या पाठीमागचा इतिहास, जे त्यांनी जे काय भोगलंय आणि अण्णासाहेब पाटलापासून जसा हा लढा चालू झाला आहे तर ते तुम्हाला सगळं अनुभवायला भेटेल. तो कसा उभा राहिला, त्याच्या मागचा संघर्ष काय, हा प्रखरतेने मांडण्याचा आम्ही या सिनेमात प्रयत्न केला आहे. कसली जातीय तेढ निर्माण न करता असं काही दृश्य आम्ही चित्रित केलेलं नाही. तर तुम्ही सर्व समाजाने हा सिनेमा, सर्व कुटुंब सहपरिवाराने हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पाहावा अशी विनंती करतो मी.
काय सांगाल, तुमच्याबरोबर दिग्गज कलाकार देखील काम करत आहेत, काय अनुभव होता तुमचा?
मला खरंच खूप भारी अनुभव होता, कारण की मराठीतले सगळे दिग्गज कलाकार आहेत. प्रसाद ओक, अजय बोरकर, सुबोध भावे आहेत, मकरंद देशपांडे आहेत. खरंच खूप आनंद झाला, कारण की त्यांचा अनुभव आणि माझा, मी तर आता आत्ताच सुरुवात केलेली, खरं तर माझा हा दुसरा सिनेमा आहे आणि मला मी एक भाग्यवान म्हणतो मानतो मी, खरंच मी नशीबवान आहे खरंच, कारण की याच्यानंतर मला भरपूर सिनेमे करायला भेटतील, भरपूर व्यक्तिरेखा मला साकारायला भेटतील, पण ही जी व्यक्तिरेखा मी साकारतोय ही माझ्या जीवनात मी कायम आयुष्यभर माझ्या ध्यानात राहील, कायम आयुष्यभर माझ्या स्मरणात राहील अशी ही भूमिका आहे. तर खरंच मराठीतील दिग्गज कलाकार याच्यात तुम्ही आहेत पाहायला, तर तुम्ही सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा नक्की पहा.